श्री स्वामी समर्थ मंडळी सर्वांना मी संगीता माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती म्हणजे मृत्यूनंतरसुद्धा वैकुंठाचीच प्राप्ती व्हावी म्हणून असे केले जाते वैकुंठ चतुर्दशीचे व्रत. आपल्याला माहिती आहे की उद्या वैकुंठ चतुर्दशी आहे आणि या वैकुंठ एकादशीचे वैकुंठ चतुर्दशीचे जे व्रत आहे ते कसे करावे, कोणी करावे आणि मेन म्हणजे हा जो दिवस असतो तर हा खूप वर्षातून एकदाच हा दिवस येतो आणि या दिवशी आपण उपायसुद्धा करणार आहोत. असं म्हणतात की या दिवशी हरिहर भेट, या दिवशी खास श्रीहरी विष्णूची आणि हरी म्हणजे श्रीहरी विष्णू आणि हर म्हणजे हर हर महादेव या दोघांची भेट झालेली आहे. ही भेट कुठे झालेली आहे आज पण बऱ्याच लोकांना माहिती नाही. ती भेट कशी झाली, कुठे झाली आणि कोणी कोणाला स्वतःहून भेटीचा म्हणजे कोणता देव श्री हरी विष्णू महादेवावर देवावर प्रसन्न होऊन त्यांनी भेट घेतली स्वतःहून का शिव भोलेनाथांनी श्रीकृष्णाची भेट घेतली, ही खूप महत्त्वाची माहिती आहे. म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या सुखी जीवनासाठी आणि वैकुंठामध्ये आपल्याला वैकुंठ प्राप्त होण्यासाठी एक आपल्याला महा उपायसुद्धा करायचा आहे. म्हणून प्लीज प्लीज पूर्ण माहिती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला सुरुवात करायच्या पहिले मी प्लीज विनंती करते तुम्हाला आपल्या चॅनलला प्लीज एक लाईक करा. एक लाईक करायला तुम्हाला एक सेकंड लागतो, पण व्हिडिओ बनवायला आणि व्हिडिओवर माहिती टाकायला, बोलायला भरपूर वेळ जातो. खूप मेहनतीचं, खूप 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 वेळ वाया घालून हे काम करावं लागते. म्हणून एक लाईक करा, भरपूर तुमची सेवा समजेल मी आणि श्री हरी विष्णूच्या चरणी मी अर्पण करेल. त्या त्या पहिले thank you like केल्याबद्दल आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. मृत्यूनंतरही आपल्याला वैकुंठाची प्राप्ती व्हावी म्हणून प्रत्येकाला वाटत असतो. म्हणून वर्षातून एकदा वैकुंठ चतुर्दशीचे व्रत येत असतो आणि हे हे फक्त वर्षातून एकदाच येत असतं. याला वर्षातून दर महिन्याला जशी चतुर्दशी असते तसं दर महिन्याला याला चान्स नाही आहे. म्हणून शैव आणि वैष्णव यांच्यातला जो वाद आहे तो जुना असला तरी हरिहर एकच आहेत हे सांगणारा दिवस म्हणजेच वैकुंठ चतुर्दशी. याला वैकुंठ चतुर्दशी म्हणतात. मृत्यूनंतरही वैकुंठीचीच प्राप्ती व्हावी म्हणून प्रत्येक व्यक्तीचं मत असतं. म्हणून कार्तिक शुक्ल चतुर्दशीला ही तिथी वैकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाते. आणि यावर्षी चौदा नोव्हेंबर रोजी वैकुंठ चतुर्दशी आहे आणि वैकुंठ चतुर्दशीचा उपासही त्याच दिवशी करायचा आहे. पण त्यामागचे जे कारण आहे ते काय आहे, तसेच वैकुंठ एकादशी का महत्त्वाची आहे, त्या पहिले आपण त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
असे म्हणतात की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर भगवान महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केले होते आणि भगवान शंकराची प्रा भगवान शंकरांची प्रार्थना केली होती आणि त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन त्यांनी वर दिला की या दिवशी जे कोणी विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठ शंभर टक्के प्राप्त होईल. हा वर कोणी दिलेला आहे? हा भगवंताने वर दिलेला आहे. भोलेनाथ खूप प्रसन्न झालेले आणि त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेऊन प्रसन्न होऊन त्यांनी हा वर दिलेला आहे. म्हणून हा दिवस किती महत्त्वाचा आहे हे शास्त्र तुम्हाला सांगतं, मी सांगत नाही. याला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी पूजेलासुद्धा महत्त्व आहे. कारण मृत्यूनंतरसुद्धा नरकात जावे असे कोणाला वाटेल? कुणालाच वाटत नाही. कारण आयुष्यभर हाल अपटा अपिटा आपण सहन करत असतो आणि सहन केल्यानंतरसुद्धा मृत्यू पश्चात पश्चाताप तरी आत्म्याला आपल्या सद्गती मिळावी, सद्गती मिळावी असे प्रत्येक माणसाला वाटते. वाटते की नाही? प्रत्येक माणसालाच वाटते त्याच्या आत्म्याला शांती मिळावी, मोक्ष प्राप्त व्हावा, ती वाट सुकर व्हावी म्हणून आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून आपण व्रत वैकल्य करत असतो. म्हणूनच वैकुंठ चतुर्दशीचे हे जे व्रत आहे ते हे व्रत ही त्यापैकीच एक आहे आणि हे वर्षातून एकच एकदाच येत असतं. प्रत्येक सणाला आणि प्रत्येक दिवसाला एक महत्त्व आणि एक कारण नक्कीच आहे. आता वैकुंठ चतुर्दशीलाच काही विश्वना काशी विश्वनाथ स्थापना झाली आणि हा दिवस असेही या दिवसाला वैकुंठ चतुर्दशीचा दिवस मानलं जातं आणि या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव यांची प्रार्थना केली जाते आणि व मनोभावे षोडशोपचार पूजा करून स्तोत्र पठण केले जातात, पारायण केले जातात. या दिवशी श्रीहरी विष्णूचा नामस्मरणाचा जप आणि शिवभोलेनाथाचा नामस्मरणाचा जप केला जातो. आता आषाढी एकादशीला भगवान श्री विष्णू जे आहेत ते महाविष्णू झोपतात. ते त्यानंतर चार महिन्यानंतर ते थेट कार्तिकी एकादशीलाच उठतात असे म्हण म्हटले जाते. कारण विष्णूच्या अनुपस्थितीचा उपस्थितीमध्ये त्यांची वैश्विक जबाबदारी जी आहे तर ती जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. याबद्दल कृतज्ञता म्हणून विष्णू महादेवाला फळे, फुले आणि बेल वाहत असतात. तर महादेवाला देखील जे विष्णूंना प्रिय आहे, म्हणजे विष्णूला काय प्रिय आहे तर विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करत असतात. आणि हे जे आहे तर हे हरिहर एकच, हरिहर एक प्रेम आणि सद्भावना, एकमेकाप्रती आदर या भेटीतून आपल्याला शंभर टक्के दिसून येतो. आणि तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवूनच आपण दो दोहीची उपासना म्हणजे दोघांचीही उपासना करावी. हा वैकुंठ चतुर्दशी आणि वैकुंठ चतुर्दशी त्या मागचा एक हेतू आहे. आता वैकुंठ चत वैकुंठ चतुर्दशी जी आहे तर काय करावे? वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर न विसरता उपाय काय आहे तर या दिवशी तुम्ही गुगलवर, यूट्यूबवर किंवा पुस्तकाच्या दुकानामध्ये जाऊन हरिहर स्तोत्र मिळत असतो. या दिवशी हरिहर स्तोत्राचं एक वेळेस तरी तुम्ही पठण करावे. या हरिहर स्तोत्रामध्ये सर्व वैकुंठ चतुर्दशीची महिमा आहे आणि वैकु वैकुंठ चतुर्दशीचं सर्व त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल आणि हे स्तोत्राचं पठण करावे. या स्तोत्राचं पठण केल्यावर आपल्याला मृत्यूनंतर वैकुंठ प्राप्त शंभर टक्के होत असतो. या दिवशी सेवा केल्याने तुमची कधीच वाया जात नाही. तुम्ही जेवढ्या होईल तेवढ्या श्रीहरी विष्णूच्या आणि शिव भोलेनाथाच्या षोडशोपचार पूजा करून तुम्ही सेवा केल्याने आणि हरिहर स्तोत्र या दिवसाला या दिवशी वाचण्याला अखंड प्रचंड महत्त्व आहे. म्हणून वैकुंठ चतुर्दशी चौदा नोव्हेंबरला तुम्हाला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणायचं न विसरता. अन्यथा विष्णूची सहस्त्र जे विष्णूची नावे आहेत एकशे आठ विष्णू सहस्त्र नाम वाचू शकता तुम्ही विष्णूची नावे. आणि विष्णूला जेव्हा तुम्ही विष्णूची नावे घेणार तेव्हा विष्णूला बेल अर्पण करायचा हा उपाय आहे तुमच्यासाठी. जेव्हा विष्णूचं नाव घ्यायचं तेव्हा बेल, आणि जेव्हा महादेवांना तुम्ही रुद्र म्हणतात तेव्हा महादेवाला तुळशीची पाने अर्पण करायची आहेत. तर हा आहे उपाय. लक्षात आला नसेल तर परत एकदा सांगते. या दिवशी तुम्हाला हरिहर स्तोत्र म्हणायचं आहे आणि श्रीहरी विष्णूची पूजा करताना श्रीहरी विष्णूला एकशे आठ बेल अर्पण करायचा. श्रीहरी विष्णूचा ओम नमो भगवते वासुदेवाय हे नमः म्हणून एकशे आठ पानं आपल्याला अर्पण करायचे. नाही भेटले तर तुम्ही एकावन्न करू शकता, अकरा करू शकता, एकवीस करू शकता किंवा नाहीच भेटले तर तुम्ही तांदूळ भेट करू शकता. पण एक तरी बेलाचं पान तुम्हाला श्रीहरी विष्णूला विष्णूचा नामस्मरण जप करून तुम्हाला ते बेल अर्पण करायचा श्रीहरी विष्णूला. आणि त्यानंतर महादेवाला अभिषेक करून महादेवाला तुळशीचे पानं एकशे आठ किंवा एक हजार आठ किंवा हजार पानं तुम्ही किंवा मग शं एकशे एक किंवा एकवीस, अकरा, एकावन्न किंवा सात, पाच किंवा एक तरी श्री शिव भोलेनाथाला ओम नमः शिवाय नमः शिवाय किंवा शिवहरशंकर नमामि शंकर जी प्रार्थना तुम्हाला येईल, जो न तुम्हाला भोलेनाथाचा जप येईल तो जप करत करत ब भोलेनाथाला एकशे आठ वेळा म्हणून तुम्हाला तांदूळ जर तुम्हाला तुळशी नाही भेटली तर तांदूळ अर्पण करू शकता आणि तुम्हाला बेल नाही भेटला तर तुम्ही तांदूळसुद्धा अखंड न तुटलेले तांदूळ अर्पण करू शकतात. हे तीन उपाय सांगितलेले आहेत आणि हरिहर स्तोत्राचं तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. तुम्ही दिवसातून कधीही करू शकता. ब्रह्मा मुहूर्तावर उठून जर ही पूजा केली तर तुम्हाला खूप चांगलं चांगले फळ मिळतील आणि शीघ्र फळ मिळेल त्याचं. असं म्हणतात की श्री हरी विष्णूला बेल अर्पण करावा आणि शिवशंकराला तुळस अर्पण करतात आणि हे तुळस अर्पण करून, परंतु या भेटीचे जे आगळे वेगळे महत्त्व आहे ती पूजा अशी पूजा केली जाते त्यांची. थोडक्यात तुम्हाला पूजासुद्धा सांगते की देवाधिदेव महादेवांना प्रसन्न केले असता आपसुकतात म्हणजे माता पार्वती देखील प्रसन्न होत असते आणि भगवान विष्णूचे ध्यान केले असता त्यांच्यासह लक्ष्मी मातेचीही कृपादृष्टी आपल्यावर शंभर टक्के लाभत असते. त्यामुळे घरातील सुख दारिद्र्य म्हणजे घरातील आपल्या दुःख दारिद्र्य नाहीसे होऊन आपल्या आयुष्यातील नरक जे आहेत नरक यातना मिटून जातात आणि जिवंतपणीच वैकुंठ प्राप्तीचा आपल्या शंभर टक्के आनंद अनुभवता येतो. हे एवढा महत्त्वाचा दिवस आहे. आणि सर्व स्वर्ग म्हणजे स्वर्ग म्हणजे नेमकं काय आहे? स्व म्हणजे स्वतः आणि ग म्हणजे सभोवताला सभोवतालमधला परिसर, म्हणजे सभोवतालला जो परिसर आहे त्याला स्वर्ग म्हणतात. आणि आपण निर्माण केलेले जे विश्व आहे आणि आपल्या विश्वातील आनंददायी जे क्षण आहेत म्हणजे स्वर्ग आहे. तसेच नरक म्हणजे नराने निर्माण केलेला आणि तो नरक वाईट गोष्टी पेरल्या तर फळही वाईटच येते. निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेले आहे दिले, परंतु मानवाने आपल्या हाताने बरेच काही गमावलेले आहे. त्यामुळे जी स्थिती निर्माण झाली तोच नरक. कारण मनुष्यासमोर चांगला आदर्श, चांगले विचार, चांगले आचार असले की तो म्हणजे ठरवूनही मनात वाईट विचार आणू शकत नाही. यासाठी चांगली क म्हणजे चांगल्या कथा कहाण्या म्हणजे चांगल्या कहाण्या, चांगले पारायण, चांगले ग्रंथ हे वाचन केले जाते. त्यातून एक प्रेरणा घेतली जाते. आपण आपले क्षुल्लक काम दुसऱ्यांच्या अंगावर ढकलून मोकळे होतो. इथे तर चार महिन्याचा ओव्हर टाईम करूनही महादेवांनी कुठलीही तक्रार केली नाही आहे ना. कौतुक का म्हणजे कौतुक करण्यासारखं. आणि हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही वैकुंठ चतुर्दशी साजरी करावी आणि वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी ह्या सेवा कराव्या. वैकुंठ चतुर्दशीचे हे जे पुण्य हे हे सेवा आहेत ह्या करून वैकुंठ प्राप्त करावा आणि वैकुंठाचा आनंद जिवंतपणीच घ्यावा हीच माझी इच्छा आहे. तर पूर्ण व्हिडिओमधली माहिती ऐकण्याबद्दल मी तुमची आभारी आहे आणि प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. इथंच थांबूया व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. प्लीज प्लीज लाईक करा. बरेच लोक व्हिडिओ पाहतात, लाईक करत नाही, तर माझी विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.